हॅलो फ्रेंड्स, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणपतीच्या नावावरून मुलांची नवनवीन नावे पाहणार आहोत. या आधीच्या व्हिडिओमध्ये देखील आपण मुलींची नावे पाहिली होती. तर ही गणपतीच्या नावावरून मुलांची अर्थासहित नवनवीन नावे पाहण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. तर गणपतीच्या नावावरून पहिले नाव आहे प्रथमेश व प्रथमेश नावाचा अर्थ आहे सर्व देवतांचा देवता. पुढचे नाव आहे स्वरूप. स्वरूप या नावाचा अर्थ आहे सत्यतेचा देवता. त्यानंतरचं नाव आहे शिवांश. शिवांश या नावाचा अर्थ आहे भगवान शिवचा अंश. त्यानंतरचे नाव आहे अद्वैत. अद्वितीय, त्याच्यासारखे कोणीही नाही असा. त्यानंतरचं नाव आहे शुभम. शुभम या नावाचा अर्थ आहे शुभ क्षण सोबत घेऊन येणारा. त्यानंतरचं पुढील नाव आहे वरद. वरद या नावाचा अर्थ आहे तेजस्वी. त्यानंतरचं पुढील नाव आहे गैरिक. गैरिक या नावाचा अर्थ आहे गौरीपुत्र पर्वतावर जन्मलेला. व त्यानंतर नवीन नाव आहे युनय. युनय या नावाचा अर्थ आहे सर्वात शक्तिशाली असणारा. त्यानंतरचं नाव आहे धार्मिक. धार्मिक या नावाचा अर्थ असा होतो दानधर्म करणारा. त्यानंतरचं नाव आहे अविनाश. अविनाश या नावाचा अर्थ आहे संपूर्ण जगाचा तारणहार. त्यानंतरचं पुढील नाव आहे अथर्व. अथर्व या नावाचा अर्थ आहे वेदाचे एक नाव. त्यानंतर पुढील नाव आहे आराध्य व आराध्य या नावाचा अर्थ असा होतो आराधना उपासना करणारा. त्यानंतर पुढील नाव आहे रुद्रांश. रुद्रांश या नावाचा अर्थ असा होतो भगवान शंकराचा अंश. त्यानंतर नेक्स्ट नाव आहे रिद्धेश. रिद्धेश म्हणजे परमेश्वर. त्यानंतर पुढील नवीन गणपतीचे एक नाव आहे अवनेश व अवनेश या नावाचा अर्थ आहे धरतीचा अधिपती. त्यानंतर पुढील नाव आहे कविश व कविश हे गणपतीचे दुसरे नाव आहे. त्यानंतर पुढील नवीन नाव आहे विराट. विराट या नावाचा अर्थ आहे भव्य. त्यानंतर गणपतीच्या नावावरून पुढील नाव आहे अधेश व अधेश या नावाचा अर्थ आहे राजा. त्यानंतरचं पुढील नाव आहे वेदांश. वेदांश या नावाचा अर्थ असा होतो वेदाचा एक भाग. त्यानंतर पुढील नाव आहे मयुरेश. मयुरेश या नावाचा अर्थ आहे परमेश्वराचे एक नाव. त्यानंतर पुढील नाव आहे अहर्त. अहर्त म्हणजे आदर करणारा.
तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणपतीच्या नावावरून अर्थासहित मुलांची नावे पाहिलेली आहेत. तर तर ही नावे तुम्हाला कशी वाटली ती कमेंट्स करून कळवा व हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.